सेंद्रिय शेतीचा मध्ये पर्यावरण, सेंद्रिय शेती व पर्यावरणामध्ये असणारा दुसरा भाग म्हणजे सेंद्रिय शेतीचं पर्यावरण टिकवण्यासाठी मिळणारे फायदे. म्हणजे पर्यावरण टिकवायचं असेल तर ते सेंद्रिय शेती केल्यानंतर त्या ठिकाणी किती त्याचा फायदा होतो आणि ते केल्यामुळे सेंद्रिय शेती करत असताना आपल्याला माती आरोग्य, मातीचं आरोग्य मिळणारा शेतीतला, सेंद्रिय शेतीतला माल, उत्पादित माल, त्याचा उपयोग आणि त्याचबरोबर असणारं पर्यावरण, त्याला मिळणारे फायदे काय आहेत यावर प्रश्न विचारला तर सेंद्रिय शेतीचे पर्यावरण टिकवण्यासाठीचे प्रमुख फायदे काय होतात, कोणते आहेत ते लिहा, असा 5 मार्काला प्रश्नही विचारला जाऊ शकतो बौद्धिक परीक्षेकरिता. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं सेंद्रिय शेतीमध्ये सगळ्यात प्रभावी म्हणजे दोन गोष्टीवर काम केलेलं आहे, त्यामध्ये म्हणजेच सेंद्रिय निविष्ठा, रासायनिक पदार्थांना बंदी, दुसरी गोष्ट सुपीकता आणि मातीचा कर्ब वाढवणे. त्या लागून येणाऱ्या ह्या बाबी म्हणजे ते पर्यावरण टिकवणे, या पर्यावरणपूरक असणारी शेती आहे. सेंद्रिय शेतीमध्ये सगळ्यात प्रामुख्याने सुपीकता टिकवण्यासाठी सेंद्रिय खत म्हणजे ते फक्त कोणते सेंद्रिय खतेच द्या. सेंद्रिय खते द्या म्हणजे काय, आपल्याच शेतावर असणारा सेंद्रिय पदार्थांचा माल, पदार्थ उपलब्ध असणारे मग काळी कचरा, भुसा, गवत, वाळलेलं गवत, पिकाचे अवशेष याच्यापासून आपल्याला शेणखत शेणसोबत ठेवून किंवा कंपोस्ट खत सोबत तयार करून आपल्याला मातीला, जमिनीला वापरता येतात. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं सेंद्रिय शेतीमध्ये सुपीकता वाढवण्यासाठी किंवा टिकवण्यासाठी सेंद्रिय खताचा वापर केला जातो. तर कीड व रोग नियंत्रणासाठी जैविक घटकांचा प्रामुख्याने वापर केला जातो. आता याचा पर्याय म्हणून वापर करणं म्हणजे आपल्याला जवळपास 80% काम कमी करणं. कीड रोग नियंत्रणाचा चॅप्टरमध्ये मी तुम्हाला शिकवलेलं आहे की 80% निसर्गता यांच्यामध्ये ऑटोमॅटिक त्या ठिकाणी कीड आणि रोग निसर्गातली बंद होणार आहे, कारण आपण ते निसर्गात सोडलेले आहे, म्हणून त्या ठिकाणी परिणामी या कीड आणि रोगांना नियंत्रण बसणार आहे, आळा बसणार आहे. निसर्गातले सर्व घटकांचा म्हणजेच या ठिकाणी पहिलं येतं जमीन, पाणी, हवा, सूक्ष्मजीव याचं संतुलन साधलं. पहिलं येतं सगळ्यात महत्त्वाचं काय, जमीन, पाणी, हवा, सजीव यांचं संतुलन प्रामुख्याने सेंद्रिय शेतीमुळे राखलं जातं. आता प्रकार परिस्थिती अशी आहे की मूळ आपल्याला फायदे पाहिजेत, आपण त्यामध्ये सविस्तर जाऊया. पहिला मुद्दा येतो सेंद्रिय खताच्या वापरामुळे जमिनीची व पाण्याची धूप थांबते. जमीन व पाण्याची धूप, जमीन आणि पाण्याची धूप, धुपीची व्याख्या मी सांगितलेली आहे, आता सांगायची गरज नाही.
याचा वापर केल्याने ऑटोमॅटिक धूप का थांबेल? कारण की सेंद्रिय पदार्थ ज्यावेळेस मातीत कुजतात, मोठ्या प्रमाणात असतात, त्यावेळेस मातीमध्ये असणारं पाण्याच्या स्वरूपात असणारं, मातीमध्ये असणारं जे पाणी आहे ओलाव्याच्या स्वरूपात, याची वाफ व्हायचं बंद होईल, म्हणजे बाष्पीभवन कमी होईल आणि हे बाष्पीभवन कमी झाल्यामुळं धूप थांबेल. मग इथं दोन्ही दिलंय, पाणी व माती दोन्हीची धूप थांबेल. जमीन जी क्षारयुक्त होते, दुसरा फायदा आहे, जी क्षारयुक्त बनणार, रासायनिक घटकामुळे मी सांगितलं जास्त प्रमाणात वापरलं तर क्षारयुक्त बनेल, ओसाड किंवा नापीक होण्याची संधी त्या त्या ठिकाणी राहत नाही सेंद्रिय शेती केल्यामुळे. सेंद्रिय खतामुळे पाण्याची प्रत बिघडत नाही. सेंद्रिय खतामुळे सॉरी सेंद्रिय शेतीमुळे पाण्याची प्रत, पाण्याची प्रत म्हणजे काय? प्रत शब्द इथं वापरला. प्रत म्हणजे काय? जसं जमिनीला सामू आहे तसं पाण्याला पण सामू आहे. 0 ते 14, 7च्या अवस्थेत 6.5, 6.5 ते 7 या अवस्थेत तो उदासीन असतो आणि 7च्या पुढे तो विम्लयुक्त होत चालतो. 0 ते 6 हा आम्लयुक्त असतो. आता हे सगळं प्रत पाणी चांगलं जर असेल, आरोग्यदायी असेल तर त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी बरोबर होत जातात. जसं आपण प्रवासात कुठं बाहेर कुठं निघलो, घर सोडलं तर 20 रुपये लिटरची बिसलेरी घेतो, कारण त्याचं कारण, प्रमुख कारण तेच आहे. बिसलेरी म्हणजे शुद्ध आहे का? असू शकतो बाबा, मे म्हणजे काय केलं जातं, पाण्याला हलकं केलं जातं. पाण्यामध्ये जेवढे घातक असणारे क्षार आहेत ते त्या ठिकाणी फिल्टर करून शुद्ध केले जातात, कमी केले जातात. म्हणजे TDS, total dispersible solids. क्षाराचे 4 प्रकार आहेत, मी तुम्हाला शिकवलेले आहेत. हे घातक क्षार पहिली पायरी सोडियम असतो, नंतर सोडियम ते कॅल्शियम बायकार्बोनेटपर्यंत चौथा. यामुळे जमीन खराब होऊ शकते. या ठिकाणी तुम्हाला जमिनीचं प्रदूषणामध्ये मी तुम्हाला आम्लयुक्त आणि क्षारपाड जमीन असं या ठिकाणी शिकवलं. याच्यामध्ये असणारे जे मुद्दे आहेत त्या ठिकाणी ते घातक आहेत. सेंद्रिय शेतीमुळे पाण्याची प्रत बिघडत नाही. पुढे चालू. त्याच्यानंतर किडींचं नैसर्गिक शत्रू नष्ट होण्याचा संभव नसतो. हे लक्षात घ्या, सेंद्रिय शेती जर केली आपण तर ज्या किडी औषध फवारून फवारून आपल्याला त्याच्यामध्ये प्रतिकारशक्ती निर्माण झालेली आहे ती इथं बंद होते. त्याला नैसर्गिकरित्या आळा बसणार आहे जैविक घटकामार्फत. आणि इथं शत्रू जे नैसर्गिक किडीचे आहेत, म्हणजे हानिकारक गटातले जे शत्रू कीटक आहेत त्यांना संपविणारे जे मित्र कीटक आहेत ते निसर्गात जशाला तसे टिकून राहतील. परिणामी किडी त्या ठिकाणी आपल्या पिकावर उपद्रव करणार नाहीत. सेंद्रिय शेतीचा हा प्रभाव आहे. वनस्पती वनस्पतीजन्य पदार्थाचा उपयोग कीड व रोग नियंत्रणासाठी केला जात असल्यामुळे किडीमध्ये प्रतिकार क्षमता होण्याचा संभव धोका फार कमी असतो. तेच मी आता सांगितलं की प्रतिकारशक्ती न वाढू देता किडीची त्या ठिकाणी निसर्गात जे काही वनस्पती आहेत त्यांच्यामार्फतच आपण काय करणं, निंबोळी अर्क, तंबाखू अर्क, लसूण मिरची अर्क याचा जर आपण वापर करून फवारणी केली तर निसर्गतः याचा वापर कमी जास्त वाढल्याने या ठिकाणी त्या किडींचा धोका आपल्या पिकाला कमी होतो. मानवाला उच्च पौष्टिक अन्नधान्य, उच्च दर्जाचं अन्न मिळतं, त्यामुळे मानवी आरोग्याला धोका नसतो. सगळ्यात महत्त्वाचं आहे कोणतंही अन्नधान्य लक्षात घ्या. आज आपण बाजारात गेलो तर केळीच्या झाडावर हिरवा केळीचा घड असतो आणि तो उतरून पिकल्यानंतर तो पिवळा धमूल दिसतो आणि रंगाकडे आकर्षित होऊन आपण तो खातो. पण तो कशात बुडवलेला आहे? इथिलीनची धूर पावडर जी दिलेली आहे इथरेल च्या पाण्यामध्ये किंवा त्याच्यामध्ये बुडवल्यानंतर तो दुसऱ्या दिवशी पिवळा रंग होतो त्याला, द्राक्षसारखं. पण याच्यावर पण मर्यादित वापर केलेला आहे, लक्षात घ्या, वापर हा मर्यादित असावा. मानवाला जे लागणारं अन्न आहे उच्च पौष्टिक दर्जाचं अन्नधान्य मिळतं, हे सेंद्रिय शेतीचं तात्पर्य केलं आहे. निसर्गात जीवजंतूंची वाढ सेंद्रिय पदार्थावर होत असते आणि हे सेंद्रिय पदार्थ मातीत जेवढे राहतील तेवढ्या प्रमाणात उपयुक्त जीवाणू मातीत तयार होतील. परिणामी मातीमध्ये असणाऱ्या सेंद्रिय पदार्थाचं विघटन झालेल्या मातीतली अन्नद्रव्याची उपलब्धता, ह्युमस तयार होणं, कर्ब वाढणं या प्रक्रिया त्या ठिकाणी हे होतात आणि अन्नद्रव्याचा पुरवठा मातीमध्ये मोठ्या प्रमाणात होतो. परिणामी ही अन्नद्रव्य पिकाला पुरवली जातात. सेंद्रिय शेतीमुळे जमिनीची सुपीकता वाढली जाते, नैसर्गिक समतोल राखला जातो. हे आताच बोललो त्याच्यावरती सुपीकता काय आहे. अन्नद्रव्य मातीत असेल तर ती माती त्या पिकाला अन्नद्रव्य पुरवठा करेल. अन्नद्रव्य कमी पडले तर ते मातीमध्ये असणारे अन्नद्रव्य कमी पडल्याची लक्षणं त्या पिकाच्या विविध भागावर दिसून येतील. आणि सेंद्रिय शेतीमध्ये असं होत नाही. सेंद्रिय शेती केल्यानं मातीमध्ये असणारे अन्नद्रव्य मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतात, परिणामी नैसर्गिक समतोल त्या ठिकाणी राखला जातो. आणि सेंद्रिय शेतीमध्ये कोणत्याच प्रकारच्या रासायनिक घटकाचा पीक उत्पादनासाठी वापर केला जात नसल्यानं जमीन, हवा, पाणी, अन्नधान्य दूषित होत नाही, परिणामी विपरीत परिणाम होत नाही. प्रमुख फायदे मी तुम्हाला जवळपास नाही म्हटलं तरी 8 ते 10 फायदे या ठिकाणी आहेत, ते या विषयामध्ये, या मुद्द्यामध्ये मांडा. ते तुमच्या पुस्तकामध्ये सविस्तर व्यवस्थित दिलेले आहेत, ते वाचा आणि संक्षिप्त आहे, त्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी ते प्रश्न कसा विचारला जाईल, तर सेंद्रिय शेतीचं पर्यावरण टिकवण्यासाठी मिळणारे त्यापासून होणारे फायदे स्पष्ट करा असा प्रश्न विचारल्यास तुम्हाला त्या ठिकाणी 5 मार्कासाठी हे 8 मुद्दे तुम्ही 10 मुद्दे त्यावरती लिहू शकता. धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पहा.